आषाढी एकादशी निमित्त पनवेल महापालिकेच्या माजी उपमहापौर चारुशीला घरत यांच्या माध्यमातून नवीन पनवेलमध्ये दिंडी सोहळा आयोजित करण्यात आला होता. नवीन पनवेल सेक्टर 15 येथील सावतामाळी मंदिरापासून या सोहळ्याला सुरुवात झाली असून संपूर्ण पोदी परिसरातील विठ्ठल नामाचा गजर करत दिंडी फिरवण्यात आली. या दिंडी सोहळ्यात आमदार प्रशांत ठाकूर यांनी सहभागी होत आषाढी एकादशीच्या शुभेच्छा दिल्या. आषाढी एकादशी हा वारकरी संप्रदायाचा सर्वात मोठा उत्सव आहे. या सणानिमित्त पनवेल महापालिकेच्या माजी उपमहापौर चारुशीला घरत आणि श्री संत सावतामाळी ट्रस्टच्या वतीने नवीन पनवेलमध्ये दिंडी सोहळा आयोजित करण्यात आला होता. सर्वांनाच पंढरपूरपर्यंत पायी वारी जमत नाही. वारीचा आनंद त्यामुळे सर्वांना घेता यावा या दृष्टिकोनातून या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या दिंडीमध्ये भाजपचे उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, उपाध्यक्ष जयंत पगडे, सरचिटणीस चारुशीला घरत, माजी नगरसेवक ॲडव्होकेट मनोज भुजबळ, माजी नगरसेविका मंदा अनिल भगत, राजश्री वावेकर, वर्षा ठाकूर, स्वाती कोळी, सावतामाळी ट्रस्टचे अध्यक्ष अनंता लोंढे, एकविरा मित्रमंडळाच्या अध्यक्षा छाया वाघे, सावतामाळी ट्रस्टच्या विठाबाई तुकाराम लोंढे, राकेश भुजबळ, अभिलाषा ठाकूर, अनिल लोंढे, मुक्ताई भजन मंडळाच्या अध्यक्षा अनिता भोर, किशोर मोरे, अर्चित घरत, कमलाकर घरत, शैलेश पाटील, श्रीकृष्ण महाडिक, सुजाता पाटील, सरोज मोरे, वैशाली पाटील, प्रभा सिन्हा, सोनाली कुदळे, संध्या लोंढे, कोमल महेंद्र ठाकूर, वेदांग पाटील यांच्यासह नागरिक या दिंडी सोहळ्यामध्ये विठुनामाचा गजर करत सहभागी झाले.
आज आपण वैकुंठ एकादशीच्या निमित्तानं आपण सर्वत्र विठुरायाच्या नामाचा गजर होताना पाहतोय. तो जसा पंढरपुरात चंद्रभागेच्या वाळवंटावर आहे तसा सर्व चराचरामध्ये भरला आहे आणि त्याचं दर्शन आज आपल्याला सर्वत्र घडतंय. भक्तीचा हा अलोट अशा पद्धतीचा सोहळा जो पंढरपुरामध्ये आपण सगळे TV आणि सगळ्या वाहिन्यांवर अनुभवतोय, तोच सोहळा, तीच श्रद्धा आपल्याला ठाई ठाई पाहायला मिळते. आज या निमित्तानं पोदी परिसरामध्ये इथल्या विठ्ठल रखुमाई मंदिरापासून निघालेली ही दिंडी, या दिंडीमध्ये सहभागी होणाऱ्या सर्वांचं मी मनापासून स्वागत करतो. परमेश्वरानं, पांडुरंगानं त्यांना, त्यांच्या सर्व परिवाराला उदंड आयुष्य द्यावं आणि चांगलं आरोग्य द्यावं ही पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना.